आज अ, सोलापूर अ, अ, ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आम्ही अ, चार पाच अ, नियोजन केलेले आहे. एकतर नाकाबंदी आम्ही प्रत्येक अ, पोलीस स्टेशन आणि बाकी अ, मोठे रस्ते असतील, छोट्या रस्त्यामध्ये अ, ठेवलेले आहे, जेणेकरून अ, जे लॉ अँड ऑर्डर असतील या ओव्हरस्पीडिंग, दारू पिऊन अ, चालवणे, ॲक्सिडेंट्स होणे हे प्रकार होत असतात. त्या अनुषंगाने आम्ही तयारी केलेली आहे. सेकंड, आम्ही अ, सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की कोणीही पार्टी करून या ड्रग्स, रेव पार्टी असं नाही व्हायला पाहिजे. कुठं फार्म हाऊस असतील, बाकी ठिकाणी असतील, त्याच्यावरती आमचं नियंत्रण आहे. क- प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये सेक्टर पेट्रोलिंग ठेवलेले आहे, अ, जेणेकरून अ, जे सेलिब्रेशन आहे चांगल्या प्रकारचं व्हायला पाहिजे आणि लॉफुल व्हायला पाहिजे, असं आमचं अ, एक वॉच ठेवलेले आहे. अ, तिसरं, आम्ही म्हणजे असं टाईममध्ये अ, बरेचसे अ, चोरी वगैरे होतात, घरफोडी होतात, कधी कधी रॉबरीसारखा प्रकार होतात. अ, त्यासाठीच आम्ही अ, काही एल सी बीचं टीम आणि डी वाय एस पी त्यांना अ, काही पॉकेट्समध्ये कुम्बिंग ऑपरेशन्स ठेवलेले आहे, जेणेकरून अ, जे गुन्हेगार असतील अ, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणे, त्यांचं चेक करणे, त्यांचं लोकेशन काढून अ, त्यांचं अ, घरी जाऊन वॉच ठेवणे हे सगळं आम्ही केलेले आहे. आणि लास्ट आमचं नाईट ऑपरेशन आणि गुड मॉर्निंग स्क्वॉड्स त्यांना पण ॲक्टिवेट केलेले आहे, अ, जेणेकरून नागरिकांना एक सुरक्षित वातावरण असायला पाहिजे आणि खास करून महिला अ, सुरक्षित अ, असायला पाहिजे, असं अ, नियोजन एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने केलेले आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.